नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
दापोली कृषी विद्यापीठाने दोन हजार सहाच्या सुमारास बांबू ह्या विषयावर संशोधन सुरू केलं आणि पश्चिम घाटामध्ये जे जाती महत्त्वाच्या आहेत त्यातला प्रामुख्याने जो माणगा बांबू आहे त्याच्यावरती दाप आहे. दापोली विद्यापीठाची पहिली शिफारस आहे की तुम्ही माणगा बांबू लावा ह्या परिसरामध्ये. आणि आपल्या पश्चिम घाटामध्ये तीन बांबू कमर्शियल आहेत, म्हणजे व्यावसायिक बांबू ज्या त्याला डिमांड आहे, त्याला शेतकरी लागवड करून त्यांना पैसे मिळतात, असे तीन प्रजाती आहेत. त्यातला एक माणगा बांबू आहे, दुसरा आपला भोरवेल्ल्यामधला भोर बेट आहे, तिसरा आपला कणकवली वैभववाडीमध्ये आढळणारा भोर बेट नावाचा आहे. असे तीन प्रजाती आहेत. त्या तिघा तिन्ही प्रजातीमध्ये त्यांना आज व्यावसायिक दृष्टी महत्त्व आहे. इतर बांबूसुद्धा आहेत, कळक आहे म्हणा, त्याला मानवेल आहे, पण ह्या तीन प्रजातींना कमर्शियल त्याला आज व्हॅल्यू कुठेतरी आज ह्या भागामध्ये आहे. आणि तिघामध्ये अडचण एकच आहे की ह्याला बीज धारणा होत नाही. मानवेलला आणि कळकला बीज धारणा होते, ह्या तिन्ही जातींना बीज धारणा होत नाही. फुलावर येतो दहा टक्के पाच टक्के ह्या जातींना फुलावर येतो, खरं त्याला ह्याला बीज धारणा येत नाही. म्हणून शेतकरी आपले पारंपरिकरित्या लागवड करत असताना कंद लागवड करतात, म्हणजे ते ठोंब घेऊन लागवड करतात की पावसाच्या सुरुवात एक कंद काढायचा आणि तो लावायचा आणि तो कंद मग मोठं बेट तयार होणार. चार पाच वर्ष एक बेट निर्माण व्हायला वेळ लागतो त्या बांबूच्या. आणि हे कंद लागवडीचं अडचण एकच आहे की आपल्याला संख्या मिळत नाही आहे. आता आमची जी शिफारस आहे विद्यापीठाची, प्रति एकर चारशे पन्नास बांबू लावायचे आहेत, प्रति एकर चारशे पन्नास, नऊ बाय नऊ फूट असं अंतर लावायचं आहे. तर ह्या चारशे पन्नास रोपे कंदे गोळा करणं खूपच मोठं काम आहे. कारण आपण जर पाहिलं तर शेतकरी कोण कंद देत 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 नाही, कारण त्या कंदावरचा पुढचा बांबूचा उत्पन्न निर्भर असतो, म्हणून कुठलाही शेतकरी कंद देत नाही. दुसरं म्हणजे कंद लावणं एक कला आहे, हुनर आहे. प्रत्येकाला कंद लावणं आणि त्यात फोटो फोटो येणं जमत नाही. तिसरं किंमत, एक कंदाची किंमत दोनशे रुपये तीनशे रुपये असते. त्यामुळे ह्या सगळ्या अडचणी आहेत. कंद लागवड हा बेस्ट मेथड आहे आपल्याला पाहिलं तर, पण त्यातल्या त्यात ह्याचं जी अडचण आहे की तुम्हाला त्या कंद मिळत नाहीत, कंदाची किंमत लई आहे. कंद लागवडला आपण जास्त प्रोत्साहन देऊ शकलो नाही. म्हणून दोन हजार पाच सहाच्या सुरुवातीला अभ्यास सुरू केला दापोली कृषी विद्यापीठाने आणि तेव्हाचे कुलगुरू साहेबांनी सांगितलं आम्हाला, तुम्ही ह्याच्यावर फोकस करा बांबू ह्या मानग्यावरती. आणि तेव्हा अडचण होती की मानग्याला अभिवृद्धी कशी करायची, हा एक मोठा चॅलेंज होता सगळ्यांसमोर. मग दापोली कृषी विद्यापीठाने एक सावधी सोपी टेक्निक तयार केली की तीन पेरामधनं आपण रोपं करायची ऊसासारखीच. आपण ते फेब्रुवारीमध्ये ते काठी काढायची, कवळी एक वर्ष जुनी काठी काढायची, ती त्याला फांद्या छाटायच्या, ते रोपं शेडमध्ये लावायची आणि ती रोपे तुम्हाला सहा महिन्यामध्ये रोपं तयार होतात. अशी सोपी टेक्निक आम्ही दोन हजार अकरामध्ये शिफारस केली आणि त्यानंतर एक व्यावसायिक रोपवाटिका आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना सुरू केलं आहे. तर पंधराच्या आसपास ना, कुठे पंधरा ना, पंधरा आसपास, बारा आणखी आहे पंधरा. तर राष्ट्रीय कृषी परिषदेच्या अंतर्गत आम्ही पंधरा सोळाच्या आसपास अशा बांबू रोपवाटिका उभारायचा प्लॅन केला आम्ही पश्चिम घाटामध्ये. त्यामध्ये जे काय तेव्हा आम्ही प्रयत्न केले होते त्या प्रयत्नामधनं काहीतरी आज आपल्याला दिसतात. नेट हाऊस दिला पूर्ण आणि नेट हाऊस दिला त्यांना आणि सगळं त्यांना पूर्ण त्यांना सपोर्ट केला, काट्या त्यांना दिले, सगळ्यांना कंद दिले, म्हणजे शंभर टक्के जे काय सपोर्ट लागणार आहे बांबू रोपवाटिकेला ते त्यांना दिले. आणि असे आम्ही सेंटर्स उभारले, centres of bamboo knowledge I I call them. युवतीवरती रोपवाटिका तयार केली, कमर्शियली रोपं विकली, आपले त्यावरती चांगले एक कमर्शियल बेस आणि आपली ओळख त्या भागामध्ये केलेली आहे. आणि आम्ही सर्वांचाच अभिमान ह्या सर्वांचा वाटले वाटलं पाहिजे की शासकीय तेवढी मदत नाही आहे, ह्या काही अडचणी आहेत रोपवाटिकेच्या दृष्टीने, तरीसुद्धा ह्या लोकांची मर्यादा आहे. आपली एक एरिया आहे, आमचं काही थोडं थोडं काम आहे, पण जे नॉलेज त्या लेवलचं शेअरिंग असतं की ह्या तालुक्यामध्ये शेतकरी येणार, ते बघणार, लागवड रोपं विकत घेणार, लागवड करणार, हा एक वेगळाच सिक्वेन्स सुरू होतो. हे सर्व ह्या लोकांचाच प्रयत्न आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्या जाती निवडलेल्या आहेत त्यात त्यांनी फोकस केलेल्या आहेत ज्या आपल्या प्रजाती लोकल आहेत त्या. अनेक तुम्ही मानगाच लावा, तुमचा तुमचं भोरबेटच लावा, कारण ह्यालाच शाश्वती आहे, कारण ह्याला आज मार्केट आहे, ह्याला आज डिमांड आहे. कारण एखादा शेतकरी बांबू लागवड काय करतो, कारण ह्याच्याकडे आज बांबूकडे पोटेन्शियल आहे की त्याला चार पैसे कमवून देण्याचे पोटेन्शियल बांबूमध्ये आहे. कारण पहिलं जे शास्त्रज्ञ म्हणतो की पहिलं काय आहे की त्यामध्ये बांबूचं उत्पादन खर्च कुठल्याही ला तुलनेमध्ये प्रोडक्शन कॉस्ट खूप कमी आहे. दुसरं क्लायमेट रेझिलियंट आहे, म्हणजे जे बदलतं हवामान आहे त्या हवामानाचं कोकणामध्ये काय अडचण आहे, आंबा काजू मेन पीक आहे, त्या आंबा काजूवरती ताबडतोब तापमान वाढला की उत्पन्न फरक येतो. पण त्या दृष्टीने बांबू त्या शेतकऱ्याला कुठेतरी सपोर्ट करतो. कधी पाऊस पडला, अवकाळी पाऊस, काय अडचण नाही, ह्या कंडिशनला बांबू हा उत्कृष्ट येतो. तिसरं म्हणजे आजच्या घडीला बांबूचा जे उपयोग आहे तो अनेक विषयामध्ये बांबूचा उपयोग होत आहे की टेक्नॉलॉजी वाढत आहे, बांबूचे अनेक उत्पादने आज बाजारामध्ये येत आहेत. हँडीक्राफ्ट आहे, अगरबत्ती आहे, कपडे आहेत, पेपर आहेत, बरेचसे आहेत. तुम्ही यूट्यूब बघा, आपले यांना पाटलाव पाटील यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी सगळे महाराष्ट्रातले जेवढे बांबूचे एक्सपर्ट्स आहेत प्रक्रियेवरचे त्यांनी प्रत्येकाची इंटरव्ह्यू घेतलेली आहेत. आणि तुम्हाला कळेल की बांबूचं केवढं मोठं विस्तार म्हणजे कमर्शियल युटिलायझेशन आज पुऱ्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे. आणि एक सस्टेन्ड सप्लाय चेन आहे की आपल्या भागामध्ये व्यापारी फिक्स्ड आहे. कारण आपण ऊस का लावतो की मला माहिती आहे की ऊस कुठे विकायचा आहे, ह्याला दर काय आहे तो. त्याच प्रकारे बांबूसुद्धा आपल्या भागामध्ये व्यापारी असतो, त्याला माहिती आहे कुठे विकायचं आहे, म्हणजे सप्लाय चेन ही एकदम फिक्स्ड आहे. त्यामुळे शेतकऱ्याला मार्केटिंगचा तेवढा स्ट्रेस नाही आहे. बाकीच्या गोष्टी तो पूर्णतः सेफ झोनमध्ये आहे ह्या बांबूच्या विषयामध्ये. आणि तो जो पेस्ट आणि डिझीजचा फॅक्टर आहे खूप कमी आहे, म्हणजे त्यामध्ये कुठलाही अशी बुरशी पुढे आले की बांबूची प्रजाती निवडायची अतिशय गोष्ट आहे की आपण जेव्हा ठरवतो की बांबू लावायचा आहे मला, तर अतिशय क्रिटिकल आहे टू आयडेंटिफाय स्पीशीज. योग्य जात निवडणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर जात निवडत असताना त्या जातीचे अनेक उपयोग असले असणे गरजेचं आहे, अनेक त्याचे उपयोग असणे गरजेचं आहे. तर कृषी विद्यापीठ, चारही कृषी विद्यापीठ जे आहेत दापोली आपल्या महा महाराष्ट्रातले, त्यांनी मनरेगाला शिफारस केलेलं आहे की तुरडा आणि मानगा हे दोन बांबूलाच तुम्ही प्रोत्साहन द्या, कारण हेच भविष्य आहे महाराष्ट्राचं. कारण कमर्शियल ज्या म्हणतो इंडस्ट्रीयल इंडस्ट्रीला म्हणा किंवा तुमच्या ग्रामीण रोजगार किंवा शेतीला कामासाठी हे तीन दोन जातीच आपल्याकडे जास्त प्रमाणामध्ये पुढे त्याला उत्पन्न देणार पीक आहेत. म्हणून मनरेगा थ्रू जे लागवड होणार आहे त्यासाठी आपण तुलडा आणि मानगा ह्या जातीचंच शिफारस करा. ह्या दोन जातीमध्ये त्यांची उपयोगिता अनेक अनेक आहेत. कारण काही जातींचा उपयोग फक्त एक फक्त बायोमास म्हणजे जाळण्यासाठी किंवा कोल निर्मितीसाठी करतो, पण ह्या जाती ज्या आहेत तुलडा आणि मानगा ह्यांचे अनेक उपयोग आहेत. आपण जर बघितलं तर पूर्ण भारतामध्ये दहा प्रमुख याचे उपयोग आहेत. पेपर निर्मिती असेल, हस्तकला असेल, तुमचं बांबू अगरबत्ती असेल, बांधकाम असेल, असे दहा प्रकारचे उपयोग आहेत. ह्या दोन जाती ज्या आहेत ह्या सहा ते सात विषयामध्ये यांचा उपयोग होतो. म्हणून ह्या दोन्ही प्रजाती बहुउपयोगी आहे. म्हणजे मला अनेक बायर्स त्या बांबूसाठी उपलब्ध आज महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणून सर्वांनी ह्या ज्या जाती आहेत ह्याच्याकडे फोकस केले केलं गरजेचं आहे. आणि मानगा जर म्हटलं आपण, मानगाचं काय वैशिष्ट्य आहे हे सांगण्याचं जे कमर्शियल जे पोटेन्शियल आहे ते खूप मोठं आहे. कारण पश्चिम घाटामध्येच फक्त हा आढळतो. कोल्हापूर, आजरा, चंदगड, परत आपलं जे पश्चिम कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी अप टू गुजरातपर्यंत हा बांबू आढळतो. आणि केरलाच्या अप टू कासरगोड, कारवारला पण आहे, उडपीला पण. असे हा फक्त पश्चिम घाटामध्येच हा बांबू आढळतो. कोकणा आपलं पूर्ण भारतामध्ये त्याचं नाव डेंड्रोकॅल्स फ्लॉक्साय म्हणून आहे. आणि एफ आर आय जेव्हा न नॅशनल मिशन बांबूचा आणला दोन हजार पाचमध्ये, दोन हजार पाचमध्ये पहिला मिशन बांबूचा आणला होता, तेव्हा अठरा जातींचा त्यावरती भारतामध्ये जवळपास सव्वाशे जाती, त्यामध्ये अठरा जातीवरती फोकस केलं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने. तर मिशन संपल्यानंतर अठरामधले टॉप फोरमध्ये मानगा होता पुऱ्या भारतामध्ये. आणि त्याचं हे म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला सपोर्टचा पोटेन्शियल ह्याच्यामध्ये प्रचंड आहे. सिंधुदुर्गमध्ये चार पाच शेतकरी करोडपती आहेत, अनेक लखपती आहेत फक्त मानग्यावरतीच. That is the potential of manga. कारण ह्याची जी सप्लाय चेन जर बघितलं आपण, राजस्थानपासून आंध्रापर्यंत सप्लाय होते बांबू या मानग्याची. आणि बहुतांश मानग्याचा उपयोग स्कॅफोल्डिंग म्हणजे ह्या तुमच्या बांधकामासाठीच होतो मॅक्झिमम. टेपरिंग कमी आहे म्हणजे वरती कमीपणा, पातळपणा तर कमी होत. बांबू बांबू हा पाईपसारखा सरळ असतो, पेरामधला अंतर बऱ्यापैकी असतो, कमवॉल थिकनेस जाड असते, म्हणजे त्याचा बांबू जाड भरीवपणा असतो. जॉयनरीसाठी बेस्ट आहे. कुठलंही फर्निचर करण्यासाठी हा बांबू उत्कृष्ट आहे. त्यांचं मॅटसाठी चांगला होतो. म्हणजे अगरबत्ती आम्ही काढलेली आहे विद्यापीठाने मानग्याची, एक काठी एक किलो अगरबत्ती देते, सुंदर अगरबत्ती जळते त्यामध्ये, काही अडचण नाही. म्हणजे बांबू मानगा ह्याला काय आपण पर्याय नाही आहे असं माझं म्हणणं आहे. आणि दापोली कृषी विद्यापीठ पूर्णतः मानग्यावरतीच काम करते गेले दहा पंधरा वर्ष, आणि पुढचं पंधरा वर्ष आम्ही मानग्यावरतीच काम करणार आहोत. कारण मानग्याचं एवढं पोटेन्शियल आहे की एखाद्या शेतकऱ्याला आर्थिक उन्नती देणारं हे एक पीक आहे. तर माझं एक सर्वांनाच हा शेतकरी आलेले जे जमिनी शेतकरी आहेत त्यांनी प्रत्येकाने आपल्या घरी जाऊन किमान दहा ते वीस तरी रोपे लावावीत आणि तुम्हाला यातनं नक्कीच भविष्यामध्ये आर्थिक फायदा मिळेल असं मला वाटतंय. आहे की व्यवस्थापन आपण बांबू लागवड करताना चारशे पन्नास बेटं एका एकर लावतो आपण, नऊ बाय नऊ फूट लावतो आपण आणि त्याच्यापासून आपल्याला तीन काट्या येणार. दुसऱ्या वर्षी पाच सहा सात काट्या येतात मानग्याच्या. तर किमान सहा ते बारा काट्या येतात पर दरवर्षी मानग्याच्या. काही ठिकाणी वीस पण आलेले आहेत काटे. बेट मोठं झाले की काट्या वाढतात आणि जी काठी दोन वर्ष जुनी आहे ती आपण तोडतो आणि ती विकतो. किमान बांबू काठीचं वय पाहिजे दोन वर्ष, दोन वर्ष तीन वर्ष आपण काठी विकू शकतो. आणि एक वर्ष आड तोडणी केली पाहिजे. बांबूचे तोड बांबू बेटामध्ये प्रत्येक वर्ष करायची नाही आहे, एक वर्ष आड तोडायची आहे. आणि ज्या काट्या नवीन आहेत त्या राखायच्या आहेत आणि जुन्या काट्या पुन्हा काढायच्या आहेत आणि आपल्याला दरवर्षी उत्पन्न बांबूचं ह्या घेऊ शकतो. तर अर्थकारण म्हटलं तर आपल्याकडे मगाशी बोलल्याप्रमाणे अनेक शेतकरी आहेत, ते लखपती आहेत आणि करोडपती आहेत. तर एक एकरमधनं सत्तर ते एक लाख वीस हजार रुपये उत्पन्न ह्यातून मिळतं. फक्त यामध्ये तुमचं प्रोडक्शन कॉस्ट खूप कमी आहे तुलनात्मक इतर पिकांपेक्षा. आणि याची लागवड आपण बाउंड्री म्हणून होऊ शकतो. आपल्या ज्या योजनेमध्ये बाउंड्री पण आणि घन लागवड पण आहे. आणि चांगलं खरंच कोल्हापूर हा अग्र तालुका अग्रेसर आहे. Ajara is a very good potential taluka आहे बांबूसाठी. चंदगड आहे, तसंच आपलं शाहूवाडीसुद्धा बांबू पुढे आलेला आहे. तर सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.